कृपया गोंधळ करू नका. अतिशय शांततेने सहकार्य सर्वांचं या ठिकाणी लाभलेले आहे. शेवटच्या कुस्तीचा फड या ठिकाणी रंगणार आहे. सर्वांनी या ठिकाणी कुस्तीचा आनंद घ्यावा.
आयुब शेख, आयुब शेख विरुद्ध गजानन जाऊर, आयुब शेख विरुद्ध गजानन जाऊर. अनिल हरियाणा, अनिल हरियाणा यांच्या विरोधात जरासन जाऊर, हरियाणाच्या विरोधात जरासन जाऊर. जन्नत माहिरीकर, जन्नत माहिरीकर विरोधात नांदेड शेख, जन्नत माहिर विरोधात नांदेड शेख. मास उदगीर, मास उदगीर विरोधात प्रशांत काकांडीकर, मास उदगीर यांच्या विरोधात प्रशांत काकांडीकर. गंगाधर अंतापूरकर यांच्या विरोधात साईनाथ कदम, गंगाधर अंतापूरकर यांच्या विरोधात साईनाथ कदम. या पैलवानांनी तात्काळ 2 मिनिटाच्या आत आखाड्यावर उपस्थित व्हायचं आहे. ज्या ज्या पैलवानांची नावं घोषित करण्यात आलेली आहेत त्या त्या पैलवानांनी आखाड्यावर 2 मिनिटाच्या आत उपस्थित व्हायचं आहे.
दोन कुस्त्या बरोबर झाल्या, आता एक झाली. त्या माईकवाल्याला सांगा गेले जरा मागे करा. माईकवाल्याला सांगा, शूटिंग वाल्याला सांगा. इथं थांबा, नाही तर इथं थांबा मी जातो.
समोर थांबलेल्या सर्व पैलवानांना सूचना आहे, आपण बाजूला बसावे. स्टेजच्या समोर पोलीस कर्मचाऱ्यांना विनंती आहे की स्टेजच्या समोरच्या बाजूला करावे. स्टेजच्या समोर थांबलेले जे काही प्रेक्षक आहेत त्यांना बाजूला करावं. थोडं थोडं शेवटचं सहकार्य या ठिकाणी सर्वांनी करावं. अतिशय शांतपणे सर्वांनी हा कुस्तीचा आनंद आतापर्यंत घेतलेला. आपण गोंधळ करू नये. आपल्या सहकार्याची खूप गरज आहे. सर्वांनी या ठिकाणी खूप चांगला सहकार्य केलेला आहे. शेवटच्या क्षणी आपण थोडासा सहकार्य करावं. पहिलवानांना विनंती आहे, आपण आणि फक्त गोंधळ करतात, आपण कोणीही कुस्ती खेळण्यासाठी या ठिकाणी
पैसे भरपूर आहेत. गोंधळ करायची, धिंगाणा करून पैलवान. एवढ्या गोंधळामध्ये
घरामध्ये कुस्ती चालू आहे.
अर्ध्या घंट्यामध्ये 10 कुस्त्या लागतात. 10 कुस्त्यामध्ये 20 पैलवान.
पंचांनी त्याकडे लक्ष द्यावे.
20 कुस्त्या निघून जातात 20 पैलवान, 10 कुस्त्यामध्ये.
थोडे स्टेजच्या समोरच्या पैलवानांना विनंती आहे, स्टेजच्या समोर गर्दा होत आहे, कृपया थोडस शांतता घ्या. नागरवाड सर, नागरवाड सर, थोडस शांतता घ्यायला हवा थोडस, कृपया कृपया नागरवाड सर थोडस शांतता घ्यायला हवा. सर्व पैलवान मंडळी कृपया शांतता घ्यावं. तुम्ही शांतता घेतलं तर तुम्हाला सहकार्य लागणार आहे. सर्व पैलवानांना कळकळीची विनंती आहे, कृपया प्रत्येकाला कुस्ती लावण्यात येईल, पण तुम्ही शांततेत घेतलं पाहिजे. कृपया तुमच्या मनावर कुस्ती लावण्यात येणार नाही. आलेल्या पैलवानांनी विशेष सूचना, तुमच्या मनावर कुस्ती लावण्यात येणारच नाही. आमचे पंच जे ठरवतील ते त्या व्यक्तीसोबतच तुम्हाला कुस्ती खेळायची आहे.
पंचाने कुस्तीकडे ध्यान द्यावे आणि लावलेल्या कुस्त्याला कुस्ती पैलवानाला बोलून घ्यावे आणि या ठिकाणी लवकरात लवकर 6 वाजेपर्यंत फक्त कुस्त्या चालणार आहेत.
आखाड्यामध्ये अतिशय दमदारपणे कुस्त्या चालू आहेत.
कृपया शांतता पाळा. सर्व नागरिकांनी, सर्व पैलवानांनी कृपया शांतता पाळा. अतिशय वजनदारपणे, दमदारपणे कुस्त्यांचं नियोजन होत आहे. कृपया गोंधळ कोणीही करू नये. मी 5000ची 2000ची कुस्ती खेळतो हा प्रकार जमणार नाही. कृपया आमचे पंच जे कुस्तीचा निर्णय जाहीर करतात त्या कुस्तीवर तुम्हाला कुस्ती खेळावी लागेल. कृपया तुमच्या मनावर कुस्ती लावण्यात येणार नाही. अतिशय वजनदारपणे बाहेर गावून आलेल्या, परराज्यातून आलेल्या पैलवानांच्या कुस्त्या ग्राउंडवर होत आहेत. कृपया शांतता पाळा.
आता टाइम चालला तसं तसं आता लोक वाढायला पहिलं वाढायला लोकच राहायला पाहिजे त्या आता वाढायला
स्टेजच्या समोर थोडासा गोंधळ होत आहे. सर, पोलीस मित्र, सर सर सर, पंचांनी कुस्त्यावर लक्ष द्या कृपया. शेवटच्या आणि तेवढ्याच महागाच्या कुस्त्या होत आहेत, त्यामुळे पंचांनी जातीनं प्रत्येक कुस्तीवर लक्ष ठेवा. कुठलाही गोंधळ त्या कुस्त्यामुळे होणार नाही याची दक्षता घ्या. स्टेजच्या समोर थोडासा गर्दा आत जात आहे. पोलीस मित्र सरजी, समोर समोर पंचांनी कुस्त्यावर लक्ष द्या. एकमेकाच्या अंगावर जाणार नाही पैलवानांनो. शाबाश, अतिशय अतिशय शानदारपणे चितपटाचा प्रकार होत आहे.
महाराज का येतो
कोणी शक्तीने तर कोणी युक्तीने एकमेकाचा अंदाज घेत, एकमेकाला आजमावत, एकमेकाच्या ताकदीचा अंदाज घेत या कुस्तीचा आखाडा, या आखाड्यामध्ये चालत असलेल्या शाबाश
पारलेल्या पैलवानाने
केशवरजी सर विशेष लक्ष द्या.
येऊ नये.
अतिशय दमदारपणे कुस्ती समोर होत ग्राउंडवर होत आहे.
पारलेल्या पैलवानाने येऊ नये.
शाबाश, समोर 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 अतिशय दमदारपणे समोर थोडं स्टेजच्या समोरच्या पब्लिक, स्टेजच्या समोर थांबलेल्या सर्व पैलवानांनी थोडस कृपया मागे या, कृपया थोडं सहकार्य करा.
हा पाटील.
इथले माणसं एवढं मारित नाही.
हा.
पहिल्यांदा विशेष सूचना आहे, कुस्ती पाडल्यानंतर चिठ्ठी घेतल्याशिवाय इकडे यायचं नाही. चिठ्ठी घेतल्याशिवाय बक्षीस देण्यात येणार नाही. चिठ्ठी घेऊनच आपण इकडे बक्षीस घेण्यासाठी यावे.
पंचांनी विशेष काळजी घ्यायची आहे. पंचांनी जातीनं विशेष काळजी घ्यायची आहे. मारुती मिस्किरे, थोडस 2 मिनिट स्टेजकडे या. त्याच्यामध्ये
मारुती मिस्किरे, मारुती मिस्किरे, 2 मिनिटं स्टेजकडे या. मारुती मिस्किरे.
थोडं पंचांनी ज्या पैलवानाची कुस्ती झालेली आहे त्या पैलवानाला स्वतः जातीनं इकडे घेऊन यायचं आहे किंवा त्यांना चिठ्ठी देऊन तुम्ही पाठवायचं आहे.
खूप असा सुंदर असा शानदार असा कुस्तीचा फड फडामध्ये चालू आहे. सर्व पंचांनी या ठिकाणी विशेष काळजी घेत आहेत, योग्य तो निर्णय देत आहेत. यानंतर शेवटची एकच कुस्ती होणार आहे. सर्व पैलवानाला वारंवार सूचना देऊन सुद्धा आपण कुस्ती खेळण्यासाठी मैदानात आलेला नाहीत असं गृहीत धरून शेवटची एकच कुस्ती या ठिकाणी होणार आहे. याची सर्वांनी दक्षता घ्यावी. यानंतर कोणत्याही पैलवानाची कुस्ती या ठिकाणी लावण्यात येणार नाही. सर्व पैलवानाला विशेष वारंवार सूचना देऊन सुद्धा आपण मैदानामध्ये आले नसल्यामुळे आपली कुस्ती राहून जात आहे. यानंतर शेवटची एकच कुस्ती मैदानामध्ये होणार आहे, याची सर्व पैलवानांनी दक्षता घ्यावी.
हे नाव आण त्याचं, नाव आण. या पैलवानासोबत कोण कुस्ती नाही खेळणार आहे? घेऊन ये नाव घेऊन त्या पैलवानाचं.
खूप सुंदर उत्कृष्ट हा कुस्तीचा फड या ठिकाणी पैलवानांनी आपली कला दाखवत आहेत, आपली युक्ती दाखवत आहेत. खूप सुंदर. सर्व प्रेक्षकांना पुन्हा एकदा सूचना आहे, विनंती आहे, आपण चालू असलेल्या कुस्तीचा आनंद घ्यावा. आपल्या पैलवानावर कुठलाच अन्याय होणार नाही याची दक्षता सर्व पंचांनी घेत आहेत. चला चला, लवकरात लवकर निर्णय द्या. पैलवानांना सूचना आहे, वेळ खूप कमी आहे. आपली युक्ती आणि शक्ती वापरून लवकरात लवकर निर्णय आपण द्यावा. सर्व पंचांनी आपलं योग्य निरीक्षण या ठिकाणी करीत आहेत. खूप योग्य निर्णय त्या ठिकाणी तुम्हाला मिळेल. लवकरात लवकर आपण कुस्तीचा विजय घोषित करावे.
आखाड्यातल्या पहिल्यांदा सूचना, कुस्तीला तुम्हाला जास्तीचा टाइम मिळणार नाही. कुस्ती काही मिनिटांमध्ये झाली पाहिजे. आखाड्यावर चालू असलेल्या कुस्ती, शाबास शाबास पैलवान, कुस्त्या हे तुमच्या फडकाफडकी झाल्याच पाहिजेत.
फडामध्ये गोंधळ करू नये प्लीज, कृपया शांतता पाळा. फडामध्ये शांतता ठेवा. कुस्त्या खूप महत्वाच्या, खूप ईर्षीच्या कुस्त्या, शेवटच्या कुस्त्या या ठिकाणी होत आहेत. सर्वांनी खूप कुस्तीचा आनंद घ्यावा. खूप मेहनतीच्या, खूप युक्तीच्या कुस्त्या हा शेवटच्या आहेत, चालू आहेत. फडामध्ये कोणीही गोंधळ करू नये, कृपया शांतता ठेवा.
शंकर पाटील, शंकर पाटील, आपण एक मिनिट इकडे यावे. शंकर पाटील, शंकर पाटील, एक मिनिट इकडे या.
काय करावं?
ग्राउंड पैलवानाला अपुरा पडत आहे. प्लीज कृपया मैदान हा खुले करावे. प्रेक्षकांना विनंती आहे, स्टेजवरची गर्दी कमी करावे. खूप खूप
थोडं पोलीस मित्रांना सहकार्य करावं. आमचे मुकराबाद पीठचे सहकारी पोलीस मित्र यांना विनंती आहे की त्यांनी थोडस प्रेक्षकांना आवर घालावा.
स्टेजवर या ठिकाणी गोंधळ करू नये, प्लीज कृपया.
आता मजा यायला कुस्ती.
पंचाने कुस्त्याकडे लक्ष द्यावे. खूप महत्वाच्या आणि चुरशीच्या कुस्त्या या ठिकाणी मैदानामध्ये चालू आहेत.
जाहीर झाली का शेवटची कुस्ती? या कोल्हापूरच्या पैलवानाची शेवटची कुस्ती जाहीर करायची का? जाहीर करायची का? किती राहील नाही? हा बघू, अनाउन्सिंग करून घ्या ग्राउंडवर.
सर्व प्रेक्षकांना विनंती आहे, सर्व पैलवानांना विनंती आहे, अवघ्या काही मिनिटांमध्ये शेवटच्या कुस्तीचं नियोजन होत आहे, तरी सर्व पैलवानांनी जातीपणे लक्ष द्यावं. या शेवटच्या पैलवानाला आमच्या गावचे सलीम साहेब कुरेशी मामा घेऊन हिंडत आहेत. लिंगराज होनमाने कोल्हापूरकर, लिंगराज होनमाने कोल्हापूरकर हे कोल्हापूरचे पैलवान आहेत. यांच्यासोबत शेवटची कुस्ती ज्यांना खेळायची आहे त्या पैलवानांनी सलीम साहेब यांच्याकडे नाव नोंदवावं. ग्राउंडवर शेवटच्या कुस्तीसाठी सलीम साहेब कुरेशी हे कोल्हापूरच्या पैलवानाला घेऊन हिंडत आहेत. तेव्हा ज्या पैलवानाला शेवटची कुस्ती खेळायची आहे त्या पैलवानानं आमच्या सलीम साहेबाकडे नाव नोंदवावं.
पोलीस मित्रांना विनंती आहे, आपण सहकार्य करायचं आहे. खूप अडथळा निर्माण होत आहे, खूप गोंधळ होत आहे, तरी आपले सहकार्य खूप गरजेचं आहे. आपण सहकार्य करावं.
मोहित साहेब कुरेशी, सलीम साहेब कुरेशी यांच्यासोबत जो केसरीमध्ये स्पर्धेत खेळलेला कोल्हापूरचा जो पैलवान आहे या पैलवानाची शेवटची कुस्ती अंबुलग्यामध्ये होत आहे. तेव्हा या पैलवानासोबत जो पैलवान कुस्ती खेळणार आहे त्या पैलवानानं मोईन कुरेशी व सलीम कुरेशी यांच्याकडे नाव नोंदवावं. ही शेवटची कुस्ती असेल. मोईन कुरेशी, सलीम कुरेशी त्या पैलवानाला घेऊन हिंडत आहेत, तो पैलवान शेवटची कुस्ती असेल.
शंकर पाटील, शंकर पाटील इकडे या.
शंकर पाटील, शंकर पाटील, तुम्हाला आवाज येतो का आमचा? तुम्ही स्टेजकडे या. शंकर पाटील.
शंकर पाटील, शंकर पाटील, शंकर पाटील. कृपया सर्वांनी शांतता पाळा. गोंधळ करू नका. गोंधळ केल्यानंतर एकही कुस्ती आपल्याला पाहता येणार नाही. गोंधळ करू नका.